मला अतिशय आनंद आहे की भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचं खूप मोठं योगदान आहे विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये मोदींनी आमच्या आदिवासी आणि स्वतंत्र संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम हातात घेतले नाईक यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं खऱ्या अर्थानं त्यांचा स्वातंत्र्य संग्रामामध्ये मोठं योगदान आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे काय पाहिजे तुम्हाला भाऊ काय सांगणार आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आपल्याला लोकार्पण करण्यात येते मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचं एक खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृतकाळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी बाजाजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या करता आलो होतो आता त्याच्या करता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली मला त्याचा अतिशय आनंद आहे मला माहिती नाही टाकेल येताना अँब्युलन्स घेण्यात जाताना उत्तर दाखवलं बोल बचन भैरवी मी उत्तर देत उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलं पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल मात्र मालकाचे लोक मराठी माणसे पुन्हा सांगतो बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही हे बोल बच्चन आहेत याला उत्तर मी देत नाही देशाला राज्याला कोणा गृहमंत्र्यांची गरज नाही असं उद्धव ठाकरे म्हणतायत